DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या नौशाद शेख विरोधात भाजपासह हिंदू संघटना एकवटल्या आहेत. त्याची क्रिएटिव्ह अकॅडमी अर्थात निवासी शाळेवर आम्ही बुलडोजर चालवू, असा इशाराच भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी दिलाय. नौशाद शेखने 2014 साली असंच कृत्य केलं होतं. तेव्हाच त्याच्यावर कठोर कारवाई केली असती तर आज ही वेळ आली नसती. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं त्याचं धाडस वाढत चाललंय. त्याची ही वृत्ती ठेचण्याची गरज आहे. त्यामुळं त्याचं वकीलपत्र कोणीच घेऊ नये, असं आवाहन भाजपा आमदार उमा खापरेंनी केलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नौशाद शेखची मानसिकता ठेचावी, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. 2 फेब्रुवारीला क्रिएटिव्ह अकॅडमीचे संचालक नौशाद अहमद शेख यांनी 10वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला होता. या प्रकरणी नौशाद याला अटक करण्यात आली होती. पिंपरी चिंचवड शहरातील रावेत कॉर्नर येथे नौशाद अहमद शेख क्रिएटिव्ह अकॅडमी ही निवासी शाळा चालवतो. 2021मध्ये पीडित मुलीच्या वडिलांनी तिला 9वीमध्ये निवासी शाळेत प्रवेश घेऊ दिला होता. त्यासाठी पीडितेच्या वडिलांनी 2,26,000 रुपये मोजले होते. मुलींच्या हॉस्टेलच्या पहिल्याच मजल्यावर नौशाद शेख राहायचा. पीडित मुलगी 14 वर्षांची असताना शेख याने मुलीवर अत्याचार केले. 2022मध्ये फ्लॅटवर बोलावून पुन्हा अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मुलीने शेख याला प्रतिकार केला आणि त्यावेळी त्याने पीडितेला धमकी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.